ओ, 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 फिर से उड़ चला, उड़ के छोड़ा है जहान नीचे मैं तुम्हारे अब हूँ हवाले हवा। अब दूर दूर लोग बाग मीलों दूर ये वादियाँ, फिर धुआं धुआं तन हर बदली चली आती है छूने, पर कोई बदली कभी कहीं कर दे तन गीला ये।
शुभेच्छा देण्यासाठी जाव हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाच्या स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य पी के खर्डे पाटील, की ज्यांची नेहमीच आपल्याला मदत असते, जे स्वच्छतागृह मुलांचं जवळजवळ तेरा चौदा लाखाचं त्यांच्याच प्रयत्नातून ते आपल्याला मिळालेलं आहे. हा जो डेस्क तुम्हाला दिसतोय हा सुद्धा त्यांच्याच प्रयत्नामधून आपल्याला मिळालेला आहे. असे नेहमीच विद्यालयाला सहकार्य करणारे असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
यशस्वीपणे आपण पार पाडतो आणि म्हणून या ठिकाणी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
मी भव्य दिव्य शिखरे राहू सदैव तरीही या शाळेचीच पाखरे. दिले बळ पंखात टाकल्या कौतुकाच्या माळा, दिले बळ बळ पंखात टाकल्या कौतुकाच्या माळा, सर्वाहून निराळी एक माझी शाळा. विद्यार्थी म्हणून शेवटचं भाषण. जेव्हा पाचवीला या शाळेत आले होते तेव्हा आमच्या क्लास टीचर फुलारी मॅडम होत्या. सहावीला लहामगे मॅडम, सातवीला काळे मॅडम आणि सातवीला इतिहास शिकवायला धनवडे सर देखील होते. Lahamge madam, Phulari madam, Kale madam, Dhanwade sir ते आत्ता सध्या आपल्या सर्वांमध्ये प्रेझेंट नाही, परंतु त्यांच्या आठवणी आमच्या मनात घर करून राहतील. नकोशी तरी जिवारी तळमळ लागली आहे, नकोशी तरी जिवारी तळमळ लागली आहे, येऊ नये पण हा पिंजरा सोडण्याची वेळ आली आहे. वर्गातल्या गप्पा गोष्टींची मज्जाच वेगळी असायची. याची मज्जा घ्यायची, त्याची मज्जा घ्यायची, नुसती मज्जाच यायची. ऑफ तासाला किती बडबड आम्ही केली, ऑफ तासाला किती बडबड आम्ही केली, वर्गातली क्षुल्लक गोष्ट दिल्लीला नेली. अभ्यास केलेला नसला तर भेटायचा छडीचा प्रसाद, आम्हा उगाच कारण नसताना घालायचो वाद. तरी आठवण आपली सदैव येथेच राहील, आयुष्याच्या वळणावर पुढे जाताना मागे डोळे भरून वाहील. विद्यार्थी दशेचं सानिध्य हरपेल याची हळहळ लागली आहे, विद्यार्थी दशेचं सानिध्य हरपेल याची हळहळ लागली आहे. येऊ नये पण ह्या घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, येऊ नये पण ह्या घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. नकोशी तरी या जिवारी तळमळ लागली आहे.
आठवीला जेव्हा आम्ही आठवी गुरुकुलच्या वर्गात प्रवेश केला तेव्हा मला वाटायचं की शिंदे मॅडम खूप स्ट्रिक्ट आहे. इनफॅक्ट मलाच नाही, सर्वांना वाटायचं शिंदे मॅडम खूप स्ट्रिक्ट आहे. पण आज आठवी ते आज दहावीला आले, पण आत्तापर्यंत तरी मला कधीच वाटले नाही शिंदे मॅडम स्ट्रिक्ट आहे. त्यानंतर नववीला आलो. माझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे कडू जेडी मॅडम. कडू जेडी मॅडमचा आईसारखा गोड प्रेमळ स्वभाव हा खरंच खूपच छान होता. कुठेही भेटल्या तर मॅडम आपुलकीने चौकशी करणार. त्यांचं हे फ्रेंड फ्रेंडली वागणं खूप युनिक होतं. आणि आत्ता नाही आहे आम्हाला दहावीला शिकवायला, पण पठाण मॅडम आणि कडू एस एस मॅडम ह्या देखील खूप छान होत्या. त्यानंतर आमचे क्लास टीचर श्री भिंगारदे सर, त्यांचा आणि आमचा बॉन्ड म्हणजे कार्बन आणि हायड्रोजन, जो जुळत तर लवकर नाहीच पण तुटत देखील नाही. आमच्यातला इनर्शिया कमी करून आमच्यावर फोर्स लावून आम्हाला त्यांनी मोशनमध्ये आणलं. सायन्सच्या पेपरच्या प्रेशरमुळे अभ्यासाला भाग पाडलं. आमच्यातला बॅड कंडक्टरला गुड कंडक्टर आणि गुड कंडक्टरला सुपर गुड कंडक्टर त्यांनी बनवलं. न्यूटनच्या थर्ड लॉनुसार every action force has equal opposite reaction force हे त्यांनी सांगितलं. शिवाय ज्याचा हात मोडेल त्याच्याच गळ्यात पडेल, जेवढं इनपुट द्याल तेवढंच आउटपुट मिळेल हे देखील आम्हाला त्यांनी सांगितलं. त्यानंतर घंटी वाजली की शिट्टी वाजायची, घंटी वाजली की शिट्टी वाजायची. मगर सर आणि पवार सर यांच्या हातात नेहमी काठी असायची. ते दिसले की मुलांची धावपळ उडायची, ते दिसले की मुलांची धावपळ उडायची. त्यांच्याच धाकामुळे शिस्तीची लागवड व्हायची. मायबोली विषय ज्यांचा, मायबोली विषय ज्यांचा, मराठी शिकवणे रक्तात त्यांच्या. भुरे मॅडम व राऊत मॅडम ह्या आमच्या आदर्श होत्या व आमच्या सर्वांच्या आवडीच्या त्या शिक्षिका होत्या. अतिशय शिस्तप्रिय आणि गुणी विद्यार्थी हा आमच्या लाडक्या अंधाळे मॅडमचं वाक्य असायचं. अतिशय शिस्तप्रिय आणि गुणी विद्यार्थी हे आमच्या लाडक्या अंधाळे मॅडमचं वाक्य असायचं. आमच्या वर्गावर थोडं बारीकच लक्ष असायचं. गोरे मॅडम खूप मजेदार होत्या. गोरे मॅडम खूप मजेदार होत्या. इंग्रजीच्या त्या अध्यापक होत्या. कोणाला कधीच एक्सक्यूज करत नव्हत्या. झिरो से हमें हिरो बनाया. गणिताचे होते ते चॅम्पियन, गुगलच्याही होते ते वर. दहावीडाचे आदर्श म्हणजे आमचे गुंजाळ सर आणि वानकर सर. शिकवायला देखील एक नंबर. संपूर्ण शाळेची जबाबदारी होती त्यांच्या डोक्यावर. संपूर्ण शाळेची जबाबदारी होती त्यांच्या डोक्यावर. हिंदीवर द्यायचे ते थोडा जास्तच भर, असे ते शेख सर व अंधाळे मॅडम. खंडागे सर सर्वांचे आवडीचे शिक्षक. मनात कर मनात घर करून बसले होते. त्यांची होताच वर्गावर एंट्री, घ्यावा लागायची गप्पडी. त्यांची होताच वर्गावर एंट्री, घ्यावा लागायची गप्पडी, असे पवार सर आणि आमचे Jadhav sir. Dear teachers, thank you. शब्द बोलने से लेकर जोड़ने तक सिखाया आपने. जिंदगी का असल मतलब बताया आपने. हर किसी से प्यार जताना सिखाया आपने. असल मायने में इंसान बनाया आपने. आपकी डांट कभी गलतियों पर पड़ी और कभी बिना गलती के भी, मगर उसी डांट ने हमें गलत करने से डरना सिखाया. जिंदगी के हर चुनौती से निपटना सिखाया. कभी अपने हक के लिए लड़ना सिखाया. बहुत कम टीचर होते हैं ऐसे जो किताबों के अलावा भी बहुत कुछ सिखाते हैं. मैं शुक्रगुजार हूँ भगवान की, मुझे सारे टीचर्स ऐसे मिले. Dear teachers, thank you, thank you so much for everything. Thank you.
आपल्या शाळेमध्ये जेव्हा मी माझे मनोगत व्यक्त करताना मी माझे नाव सांगायची, तनिष्का पुजारी, इयत्ता दहावी. हीच होती माझी पूर्ण ओळख आणि आज ही ओळख देतानाच हे माझं शेवटचं भाषण. माझं नाव तर असेल माझ्याबरोबर, पण माझ्या लेखणीतून उमटलेल्या प्रत्येक शब्दात माझ्या शाळेची थाप नक्कीच असेल. आजचा दिवस सेंड ऑफ म्हणा, फेअरवेल म्हणा, hashtag last day of the school म्हणा, पण फळ्यावर काय लिहिलंय ते वाचा. शुभचिंतन सोहळा. आता जाता जाता इतकी वर्ष तर आपल्याला शिकवण, आशीर्वाद आपल्या शिक्षकांनी दिले, पण निरोप घेताना सुद्धा त्यांना आपल्याला थोडे आशीर्वाद द्यायचे आहेत. आजचा दिवस खरं तर सर्वांसाठी खूप भावूक. सर्वांनाच आज शाळेप्रतीचं प्रेम दाटून येत असतं. आपल्या शाळेत सर्वात महत्त्वाचे घटक म्हणजे आपले शिक्षक. मग ते शिक्षा देणारे, समजावून सांगणारे, सगळं काही शिकवणारे असे वेगवेगळे शिक्षक. प्रत्येक शिक्षकांमध्ये काहीतरी खास आहे. पण आपल्या विद्यालयामध्ये अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा सहभाग असतो. त्यात विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक, तांत्रिक विभागाचे शस्त्रपूजन, क्षेत्रभेट, बालानंद मेळावा, शैक्षणिक सहलीची ती अविस्मरणीय आठवण, त्या क्षणासाठी आम्ही पाचवीपासून वाट बघायचो. शिक्षक दिन, क्रीडा स्पर्धा, गणित विज्ञान प्रदर्शन हे क्षण आता आयुष्यात परत येणार नाहीत. शाळेचा हा स्कूल युनिफॉर्म आता असाच पडून राहील, तोही फक्त एक आठवण म्हणून. दहावी म्हणजे साधारण वर्ग नव्हे, ती एक भावना आहे. या आठवणी काही साध्या नाहीत, त्या एक सोनेरी अविस्मरणीय आठवणी आहेत. लहानपणी शाळेत जायला भीती वाटायची, येथून जायला अजून मन नाही भरलं, कारण ह्या शाळेसोबत काही आठवणी आहेत. ह्या आठवणी विसरणं सोपं नाहीये. शिक्षकांना गुड मॉर्निंगचं गाणं ऐकवणं, मस्ती करणं, दहावी म्हणजे सुट्टी कमी आणि अभ्यास जास्त, असे खूप काही अविस्म अविस्मरणीय क्षण आहेत. या शाळेची प्रत्येक आठवण, प्रत्येक क्षण आयुष्यभर लक्षात राहील. आपल्या विद्यालयाच्या माननीय प्राचार्य आंधळे मॅडम, शेख सर व इतर सर्व शिक्षकांनी आमच्या प्रती शुभचिंतन सोहळा आयोजित केल्याबद्दल मी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आभार व्यक्त करते. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आपण माझ्या शब्दरूपी सुमनांची ओंजळ स्वीकारली त्याबद्दल मी आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद.
आज आपला या शाळेतील आपला शेवटचा दिवस. आज या शाळेला निरोप देण्याची वेळ आली आहे. आता आपण सर्वजण काही दिवसांनी म्हणणार, गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आठवणी. या शाळेत आपल्या सर्वांच्या खूप आठवणी आहेत आणि त्या आपण कधीच विसरू शकत नाही. वर्गात केलेली मौज मस्ती, गमती जमती यांची खूप आठवण येईल. शाळेतील सर्व शिक्षकांनी शिक्षकांची खूप आठवण येईल. सर्वच शिक्षकांनी खूप चांगले शिकवले, जीव लावला. जेव्हा चुकलो तेव्हा समजावूनही सांगितले.
आम्ही सर्वच मित्रमैत्रिणी वर्गात खूप दंगामस्ती करायचो. आमच्या खूप गप्पा रंगायच्या. कधी कधी सर वर्गात आलेलेही समजत नसे. आम्ही या शाळेत खूप मज्जा केली, पण आता हे सर्व आठवणीमध्येच राहील. आता असं वाटतंय परत पाचवीच्या वर्गात येऊन बसावं, पण नंतर आठवतंय एकवीस तारखेला पहिला पेपर आहे.
खरंच या शाळेबद्दल, या शिक्षकांबद्दल व मित्रमैत्रिणींबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. खूप मिस करेल मी या शाळेला, शाळेतील सर्वांनाच. मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
दहावी कच्या वर्गाला कायम सांगायचे, पोरांनो, जगात खूप कॉम्पिटिशन चालू आहे बरं का. जगात पोरं सात सात तास अभ्यास अभ्यास करतात, तुम्ही सात नाही तर चार तास अभ्यास करत चला. सरांना समजून सांगणं खूप आठ आठवल ते दिवस. आणि दहावीत दहावी कचे क्लास टीचर आमचे. आम्ही नववीतून दहावीत गेलो आणि दहावी कचे आवडते शिक्षक श्री मगर सर. सरांचं बोलणं खूप छान. सर तर खूप दहावी कचे व प्रेमाचे व दहावी कच्या मुलांना व मुलींना सर खूप आवडायचे. आम्ही सरांच्या सानिध्यात आलो, आमच्या नशीब खूप छान आहे. सरांचं सोमवार, मंगळवार, बुधवारचा शारीरिक शिक्षणचा तास असायचा.
Good morning to all of you. I would like to speak a few words on the occasion of our farewell. On behalf of, of my class, I thank our teachers for all the lessons they have taught us. Your kindness and caring nature is the reason that we all today are ready to face challenges with some smile and courage. Thanking all of my good, good ones, the people who help and believe in me. Thank you.
आपण सर्वजण खूप भावूक झालो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पान. काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडकी घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले.
मंचावर उपस्थित सर्व शाळेतील शिक्षकवृंद आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो व बहिणींनो, जेव्हा आम्ही हा प्रवेश सुरू केला होता तेव्हा हे कधीच वाटलं नव्हतं की एक दिवस हा प्रवास संपवायलाही लागेल. उद्यापासून नाही नाही कोणता गजर वाजेल, नाही शाळेची घंटा वाजणार. ज्या मित्रांना आपण रोज भेटायचो, ज्या मित्रांसोबत नेहमी शाळेत जायचो, उद्यापासून ते सर्वजण आपापल्या मार्गाने जातील. उद्यापासून हे मौज मजेचे दिवस टिकणार नाहीत आणि त्यांच्यासोबत आपल्या अनेक आठवणीही बंद होतील. ती जागा जिथे आम्हाला यायला कधी आवडलीच नाही, पण आज त्या जागेवरून निघून जावंसंही वाटत नाही. उद्यापासून गृहपाठाचे ओझंही नसेल. आमच्या आधी कोणीतरी या जागेवर बसायचे आणि आमच्या नंतरही कोणीतरी येऊन बसेल, पण मनापासून ही जागा तर नेहमीच आमचीच राहील. शाळेतील सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय कर्नाटक.
आज तुमचा दहावीचा निरोप समारंभ. सर्व विद्यार्थी अभ्यासाची तयारी करून या परीक्षेरूपी लढाईला सर्व तयार झालेले आहेत, हो की नाही?
सर्वांचा अभ्यास झाला असेल? हो. अरे, अभ्यास हा कधीच होत नाही. मरेपर्यंत माणूस हा विद्यार्थी असतो.
आपल्याला ज्यावेळेस शाळा सोडायची आहे, म्हणजे हे परिवर्तन आहे. तुम्ही चांगल्या कामासाठी पुढे निघालेला आहात. जर तुम्हाला ही शाळा सोडली तर पुढे कॉलेजला ॲडमिशन मिळणार आहे, पुढच्या शिक्षणासाठी तुम्ही तयार राहणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही, बरोबर आहे की नाही? तर शाळा तुमची याच ठिकाणी राहणार आहे, वर्गही त्याच ठिकाणी राहणार आहे, तुम्ही बसलेला बेंच पण याच ठिकाणी आहे. त्या बेंचवर तुम्ही जरा बारकाईने बघा की प्रत्येकाने आपलं भविष्य त्याच ठिकाणी लिहिलेलं.
पाचवी ते दहावी अखेर शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं फार जुनं आहे. ही परंपरा चालत आलेली आहे, गुरु शिष्याचं नातं. यामध्ये तुम्हाला प्रत्येक शिक्षकाने खूप चांगल्या पद्धतीने एक आपला, आमचा, माझा मुलगा, माझी मुलगी या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. कधी शब्दाच्या धाकाने, कधी हाताच्या धाकाने, परंतु त्यामध्ये फक्त निस्वार्थपणा होता की माझा विद्यार्थी हा घडला पाहिजे, चांगला एक नागरिक झाला पाहिजे. तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो की सगळ्यात छान आम्हाला केव्हा वाटतं की ज्या वेळेस आमचा विद्यार्थी, माझी विद्यार्थी म्हणून काहीतरी एक नाव कमावून येतो. बघा आता तुम्ही छान वागलात की आई वडिलांना छान वाटतं, आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं. तुम्ही एखाद्या परीक्षेत आला, एखाद्या खेळाच्या स्पर्धेत तुम्ही व, अ, विभागीय किंवा राज्य पातळीपर्यंत गेलात, आमचा आनंद असतो आणि तुम्ही आहात आमचा आनंद. म्हणजे इतकं मोठं नाव आपल्याला कमवायचं आहे, म्हणजे ओळखलं गेलं पाहिजे की अरे यांचे वडील का तुम्ही, या मुलाचे वडील का तुम्ही, या मुलाची आई का तुम्ही. इतकं तुम्ही स्वतःला आतापासूनच या तुमच्या क्षेत्रामध्ये किंवा तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला जायचं आहे. खुद ही को कर बुलंद इतना कि खुद खुदा बंदे से पूछे कि बोल तेरी रजा क्या है. म्हणजे स्वतःला एवढं चांगलं निर्माण करायचं की परमेश्वर स्वतः तुम्हाला विचारतो, बोल तुला काय पाहिजे. सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व गुरुजन वर्ग, उपस्थित सर्व दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू भगिनींनो, आज खरं तर हा एक आनंदाचा दिवस म्हणायचा आहे. कारण मला वाटतं किती एकशे चौऱ्याऐंशी मुलं आहे ना, एकशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी आपल्या शाळेचे या ठिकाणी परीक्षेला बसणार आहेत. विद्यार्थ्यांनो, तुमची ही परीक्षा जीवनाची पहिली परीक्षा आहे असं मला वाटतं. कारण दहावीला तुम्ही उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या शाखेत जाणार आहात. कोणी सायन्सला जाईल, कोणी आर्ट्सला जाईल, कोणी कॉमर्सला जाईल, कोणी किंवा कोणी डिप्लोमा करेल. पण हे करीत असताना आपण आपल्या शाळेला विसरू नये, हीच मी आप आपल्याला आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपले शाळेतले शिक्षक असू, आपले वेगवेगळे गुरुजन असू, शिक्षक असू, यांना आपण विसरता कामा नये. आणि मी तुम्हाला या ठिकाणी एवढ्याच शुभेच्छा देतो. मी पण या शाळेचा माजी विद्यार्थी, एकोणीसशे अठ्ठेचाळीस सॉरी एकोणीसशे सत्याहत्तरच्या बॅचचा मी माजी विद्यार्थी दहावीचा. असाच आम्ही निरोप समारंभ केला होता. पण आता मॅडमने सांगितलं, अपयशाने खचून जाऊ नका. मॅडम, मी तो एक उदाहरण सांगतो. माझ्यापेक्षा माझे मोठे बंधू त्यावेळेस जुने अकरावी होते, या शाळेचे विद्यार्थी होते. ते अकरावीला इंग्लिशमध्ये नापास झाले. त्यांना आमचे वडील म्हटले, तू परत तू इंग्लिशचा पेपर दे फक्त. तो नाही माने, मी पूर्ण सगळे विषय घेऊन पूर्ण वर्गात बसणार आहे म्हणे. तो पूर्ण विषय घेऊन वर्गात बसला आणि या शाळेत दोन नंबरने पास झाला आणि तो आता जिल्हा कृषी अधीक्षक म्हणून निवृत्त झाला आहे पाच वर्षापूर्वी. त्यामुळं त्यामुळे अपयशाने खचून जाऊ नका. मी माझ्या वतीनं ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील, आपले स्थानिक स्कूल सल्लागार कमिटीचे अध्यक्ष, त्यांच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण मोठे व्हा, अजून मोठे व्हा आणि शाळेचं नाम खूप मोठं करा, हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कशी विसरावीत माणसं इथून उडून दुसऱ्या अनामिक प्रदेशात जाणारी, चार स्वर आनंदाचे उधळून पाखरे उडून जातात आपल्याच नादात, मागे उरतात फक्त आनंदी सुरेल फांद्या हळुवार गाण्यावर झुलणाऱ्या. अगदी या उक्तीप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुमची आणि काहीशी आमची सुद्धा अवस्था झालेली आहे. जी पाखरे या वृक्षरूपी इमारतीमध्ये शिक्षकांप्रती खेळले, कुदले, बागडले, ती पाखरे आज विद्यार्थी म्हणून उद्यापासून आम्हाला दिसणार नाही. या गोष्टीची कुठेतरी खंत आम्हाला सुद्धा वाटत आहे. मित्रांनो, आज दहावीच्या शैक्षणिक वर्षामध्ये तुमच्या शाळेचा हा शेवटचा दिवस असेल तरी सुद्धा एक आठवण रूपी ज्या बेंचवर आपण बसतो, जसं मॅडमने आता बेंचचं उदाहरण सांगितलं, मला सांगायला आवडेल की आज तुम्ही सगळेजण एका बेंचवर दोन दोन विद्यार्थी बसत असतात. मी दहावीला असताना मित्रांनो, आम्ही एका बेंचवर तीन तीन जण बसायचो आणि कर्कटक कर्कटकच्या साहाय्याने सर्वांनी आपापल्या जागा नेमून घेतलेल्या होत्या, मला एवढी तुला एवढी, आणि त्याच जागेमध्ये आम्ही बसायचो. परंतु आज ज्यावेळेस मी माझ्या दहावीच्या वर्गात गेलो त्यावेळेस मला एक छोटीशी गोष्ट कळाली की आपण सर्व बेंच सोडून जात असतो, शाळा सोडून जात असतो, परंतु तो बेंच मात्र तिथेच राहत असतो, मागे उरतात फक्त आणि फक्त आठवणी. तशाच तुमच्या सर्वांच्या दहावीच्या शैक्षणिक वर्षातल्या खूप साऱ्या आठवणी असतील आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील ह्या आठवणी कायम चिरकाल स्मरणामध्ये राहत असतात. तर सर्वांना मी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन।
ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या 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 दिन थे। बिगड़े हुए इंसान थे, शैतान की संतान थे। लेकिन ब्रदर जो भी कहो वो यार ही तो जान थे। कॉलेज की कुड़ी से करने आंखें चार के दिन थे, आए जिंदगी में पहले पहले प्यार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे। खरबूजों को खरबूजों की मिली सी संगत के अपने वो दिन, ओ जीवन पे नई जवानी की चढ़ी सी रंगत के अपने वो।